Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आज दिनांक 5 तारखेला म्हणजे 5 जानेवारी 2023 रोजी 6:15 वाजेच्या सुमारास रात्री नई जिंदगीत प्रभाकर नगर नावाचं एक नगर आहे, त्या नगरमध्ये राहणारे बंदेनवाज यांची मुलगी ऐमन बिराजदार या अवघ्या 7 वर्षाच्या मुलीचा महानगरपालिकेच्या खांबाला करंट लागून त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. खरोखरच एवढी मोठी घटना घडलेली असताना सुद्धा महानगरपालिकेचे जे कोणी परदेशी अधिकारी आहे किंवा महानगरपालिकेचे उपायुक्त असतील, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील, महानगरपालिकेचे आयुक्त असतील, हे त्या ठिकाणी आतापर्यंत साफ दुर्लक्ष केलेलं आहे. आणि सदरची आयमन बिराजदार नावाची जी 7 वर्षाची जी मुलगी या ठिकाणी जे करंट लागल्याने जे मयत झाली, ते अत्यंत हुशार मुलगी होती. ते फरगंदा नावाची शाळा आहे, त्या शाळेत शिकत होती आणि त्या मुलीचा त्या ठिकाणी दुर्दैवी करंट लागून मृत्यू झाला. याला जबाबदार असणाऱ्या महानगरपालिकेचे परदेशी असतील, नई जिंदगीत काम करणारे जे काही प्रभाकर नगर सांभाळणारे जे काही अधिकारी असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि संबंधित कुटुंबाला महानगरपालिकेच्या माध्यमातून आर्थिक सहायता मिळाली पाहिजे. या मागणीसाठी उद्या आम्ही 11 वाजता प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून नई जिंदगीतील साधारण 10,000 लोकांना घेऊन महानगरपालिकेवर हल्लाबोल मोर्चा काढून सदरचा प्रेत महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या कॅबिनमध्ये ठेवणार आहे. सदरच्या मुलीला जर न्याय मिळाला नाही, उद्या आमचा जीव गेला तरी हरकत नाही, पण त्या मुलीला न्याय मिळाल्याशिवाय प्रहार गप्प राहणार नाही या माध्यमातून सांगतो. माननीय पोलीस आयुक्तांना सुद्धा मी विनंती करतो की अशाच प्रकारे महानगरपालिकेचे काही कर्मचारी अधिकारी हे निष्काळजीपणा करतात आणि त्याच्यामुळे सामान्य लोकांच्या, गरिबांच्या मुलांचा अशा प्रकारे मृत्यू होतो. याला जबाबदार असणाऱ्या कर्मचाऱ्यांविरोधात कडक पोलीस कारवाई करून त्यांच्यावर हातात त्यांच्या बेड्या घातल्या पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय नाही मिळाला तर उद्या नक्कीच प्रहार महानगरपालिकेवर मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही, हे माध्यमातून इशारा देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.